बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं डबल बाटा केशर आंबा लोडिंग चाललं आहे. श्री महादेव विलास जाधव सर बिझनेसमन व्यक्ती आहे. मुक्काम पोस्ट वडसेत वावे, तालुका श्रीवर्धनसाठी कोकणासाठी जो आपण केशर आंबा डबल बाट भरतोय, बघू शकतोय. जी रोपं खराब वाटतात ती बाजूला काढलेली आहे. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. डबल बाट 5 किलोच्या बॅगमधील रोप आहे. रोपं फास्ट वाढतात आणि आपल्याला सरांची जी लागवड अंतर आहे ती 12 बाय 6वरती आहे. एकरामध्ये आपल्याला 650 रोपं लागतात. ती रोप काढ बा, ही रोप काढ, हे हां काढ दे. बघू शकतो आपण, असं आपल्या देखरेखीखाली सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. आता केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. जाधव सरांनी श्रीवर्धनला जमीन घेतलेली आहे आणि श्रीवर्धनला ही जी लागवड करायची आहे. आता केशर आंबा ज्यावेळी आपण जमिनीत लावतो आहे तेव्हा झपाट्यानं वाढणार. पुढच्या वर्षी या झाडाला आपल्याला उत्पादन घेता येते. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला ही जी रोपं आहेत ही 200 रुपये पोच होतात. बघू शकतो आहे आपण. आता आपण 4 नंबरचा पट्टा भरत आहे अशा प्रकारचा. तर केशर आंबा जर म्हटलं तर आता रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत. नंतर हिची लागवड करायची आहे. रोप लावताना आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानंतर शेंडे कटिंग करायचे आहेत. आता रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्या वातावरणात रोपं सुटेबल होतील. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपं घरपोच. निबार रोपं आहेत, जबरदस्त रोपं आहेत. अशा प्रकारची लोडिंग चाललेलं आहे. याचबरोबर आपल्याकडं 3 वर्षाचा केशर आपल्याला 750 रुपयाला बसतो आहे. 40 किलोची बॅग आहे. 4 वर्षाचा केशर 1200 रुपयाला बसतो आहे. 5 वर्षाचा 2000 आणि 6 वर्षाचा 3000. म्हणजे वयानुसार त्याची खोड, बॅग, उंची सगळं असतं. अशा प्रकारची लोडिंग चाललेलं आहे. आता जाधव सरांनी ही जी रोपं 8 दिवसापूर्वी बुकिंग केल्यात. बुकिंगनंतर ही रोपं जी आहेत ही रोपं आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन खात्रीची रोपाबरोबरच अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ही जी रोपं आहे ती श्रीवर्धनसाठी लोडिंग आहे. केशर आंबा म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन मिळणार. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.